मग संख्या तो मोबाईल नव्हता तुमच्यावर.
होता की सांगा तिकडं मोबाईल इकत बसले.
ही विषय होते म्हणून तुला आधी म्हणलं होतं मी जवळजवळ ठेव.
दुसरीकडे खांदो चल.
ही तर धंदा करत बघ इथं हिरखान आमच्यात एक.
अय वाड्यावर असते याला म्हणून तुला हे लय बारीक होते.
मग मी त्याला तीच म्हणलो होतं पहिला, तर दुसरीकडे खांडावं लागलो कारण हे घट झाले.
व्हिडिओ काढा होता,
दुसरीकडे खांदो दर पहिल्यापासून मी मी खांदतो
राहू चालू राहू माग सर.
व्हिडिओ काढायला
मी खांदतो की.
हम्म ह्याला काढू दे.
कुठं करायचं शेत करायचं का?
हम्म खांदी तेवढं लांब जाऊ नको, तिकडं लांब जायचं नाही पलीकडे. बारीक खांदू ग.
अरे लाकडा खांद र.
आले ते बेड असेल र
चौथी कशाला आली रे?
भात करायला.
नीट दाब, नीट दाब. बकर कापायला जातात. हा हा बकर कापायला सांगते आता.
<laughs>
ती बकऱ्या बकऱ्या घेऊन यायची आपण शिजव.
खाते ना तू लहान सोडले आता का?
ए, मस्त खाय, मस्त करते यार. मी खायला एवढं मस्त करते, मग मी खात ना कधी, तरी पण खायला हो.
नाही बाबा, मला ते लय मुश्किल सुटलंय ना अजून त्यात ढकल मला.
आचार्य आणले
अरे एक बार खायला तू सर
कधीपासून सोडलंय रे?
चार महिने झाले माझा.
फाकू नको तू ते.
माझा आता महिना महिना फकवत नाही आता.
चार महिने म्हणजे तू खातो कधी कधी.
हा
दोन हजार चोवीस पासून खात नाही. स्टार्टिंगच्या जानेवारीच हे काय तू
हे बसली रुद्र्या वाकडं झालं रे जरा.
हम्म.
मोकळे तरी
ह्यात माती काढ खालची ती.
मी पेटत नाही काय एवढ्यावर येत नाही.
अरे ती पेटाच नव मी इशे का म्हणतोय कसलं काळं भांगार होईल म्हणतोय, विचार करतोय.
हा <laughs> उद्या आता काय करतो आमचं काय
कोणाला घरचा आहे? म्हणजे काय होत नाही.
मला मग मी बघून असला मोठं आमच्या इथं बघून होतो.
सांगू द्या आता बी आणू शकते ती बघ. इकडे जाऊ जरा ह्याच्यात
चालू आहे का व्हिडिओ?
होय, जातील ती घरी.
झालं. कोण विसल्या जाईल पण त्याला घर घोल का? वय वय बी आहे की खरं वय ब्याला सांग. अरे न होय आता आपल्याला चालू करायला तुझं कधी आता बघून.
राजा चुकून लागला तो आमच्या घरच्या चुकून लागला तो.
बापाला चुकून लागला.
ते स्वप्न नावाचं पूर्व तयार लावला होता त्यांनी.
एवढं लांब येतोय
बघ आता नाही, आता येतं नाही ये हो कसं तरी जवळ तेच.
इकडं ओतलंच नव्हतं पण.
अरे हवेत
ते पसरत असते गॅस त्यातला.
हो
हे शंकर वस्ताद
सपनाला दाखव की.
स्टुडंट ऑफ the इयरचे मानकरी आहे.
ताट रान नसते बोलले.
हा
अरे बांबू खातोय की पिल्या?
काय रे
पिल्या बांबू खातोय.
बांबू
बांबू कशासाठी यूज करते?
कोणाचा कोणाचा
काय
इकडे दाब.
त्याच्या खाली होता ना
बस आहे त्याला आणले.
मातीला हॉल
पोळल पोळल गरम झाली ती.
हे आचारी
आणि तू
आपला नंबर घ्या,
आम्ही खातो बोखा माणसं
द्या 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 द्या. कधी नाही मिळली
कधी नाही मिळणार.
आमचा नंबर घ्या आणि तुम्ही आम्हाला, आमची टीम आहे आता एबीएम ची डिग्री झाली
ए भीम केटरिंग वाले
हे हे sponsor
स्वप्नील cater सब केटरिंग वाले.
ABM ABM catering वाली.
मनी प्रोव्हाइड करणारे स्पॉन्सर हे दोन.
हा जाऊ दे हिजो त्याला बांबू जाळून.
आटतंय तू वत.
काय नसते शिऱ्याचं काय करायचं
ए येड्या बोकाच्या
ऐकावं लागतं बाबा.
ह्याच्यात वतून फक्त जाळात नमस्कार आपल्याला नीट पोकर.
बांबू जाळत असते ते.
अरे थांब, ए शिऱ्या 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 इकडे इकडे इकडे.
लय मोठा हातरलेला लागा.
ए विसल्या, हे कॅमेरा धरून
तर ब्लँकेट पण आणि खाली एखादा एखादं.
आधी तिकडे दाब, तिकडे दाब.
ए पोरं कुठे, कोण कुठे आहे बघ, कोण कुठे आहे बघ.
तुम्ही
अरे इकडलं बघ पाटील बरं आहे का?
निवांत
अरे शंक्या
हा
कुणाची म्हणून ते चिमटे ते रे.
इकडे वय वय माझं नाव ऐकलेलं मी तिकडून ऐकलं वय वय
हुकलेला आहे.
लावलं मला
वय आपल्या दोघांना आपण दोघं
जाता बिता तिकडे जाऊन माया फक्त.
होय.
तुझ्या पैसे नको बाबा.
तसं नाही बाबा, तसं नाही खरं झोपाय माझ्या नाही काय बाबा.
वय वय स्टॅमिना नाही एवढा.
भावा या मला झोप येत नाही. वय बे अंगात किडा वळवळ करतोय का?
मग तुला लय पुढं काय दे त्याचा वैभव काय करत नाही, वैभव काय करत नाही म्हणते नुसतं वैभव टाकतोय म्हणते नुसतं वैभव.
वय माझा म्हणतोय.
तीव्र आहे भात आता.
अरे अर्धा कोण लावलाय भाताला? टँक्या जाळ कमी कराय टँक्या.
या ना.
अरे घ्या गेला जा. तुला पळालेला.
तर कोणाचं तर पाय दोन पडलं.
स्वप्न ह्यात गावाला बघ पिले आहे का?
बस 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 सोड सोड वय बे सोड की खाली रुततोय त्याला.
मोबाईल मोबाईल कुठे बघू.
हे लाग.
मोबाईल मोबाईल काय गेला मोबाईल.
स्वप्नाला.
काय
विसल्या.
काय लाग
जेवण झाल्यावर जेवण झाल्यावर चला बास. कुणी
Strategic time out.
कोणीच मार घाल नाही पण लागा.
अयो अयो अयो.
अरे शिल्या आणखी
कसलं मारले लागा.
ए नीट नीट.
सोड की सोड थांब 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 की.
हा ओके. घ्यायचं कोणाला होतं नेमकं तुम्हाला?
वळण रे बस चला.
ओय, लागत. बस ए, बस बस बस.
ए या या आता जीव या.
काय करायला का हे
येऊ केलं वाकिल्या पण स्वप्नावर सगळे आणते ती. स्वप्नावर जीवच लय यार पोरांचा. होय तुझ्यावर जीवच लय आहे पोरांचा, काय भानगड आहे?
माझ्यावर ना सगळ्यांचा जीव आहे रे, पण टायमिंगला कुठे जातो का?
हा
आमटी भात रस्सा शिजला बावर नाही शिजलाय भाऊ, शिजणार ते भावाला.
आता काय नाही म्हणलं नाही शिरला तरी आता काय
तीन चार शिट्या वाजले ते. तर फीडबॅक द्या.
अरे ह्याला मीठ कमी असेल.
दम दिला नाही त्याला मग दम दिला नाही काय?
दम दिला. काय ह्याच्या ह्याच्या पात्राला माहिती का तू पितो म्हणून?
<laughs> कसं वाटलं सांग की आज जरा टाकत टाकत काय विषय काय होता सांग की, कारण निम्यातून चालू केलता आपण.
ए आज मस्त वाटलं बरं का. म्हणजे
व्हिडिओ निमित्त चालू केलता आपण.
हा बघणाऱ्यांना कळावं की काय विषय होता. म्हणजे स्टार्टिंगला ही क्लिप जोडतो.
हम्म हम्म
हा बोल चल पहिल्यापासून. हा
थांब जरा ते खाली कर, मला थोडा विचार करू दे.
बोल चल.
बॅटरी लाव की जरा इकडे.
नमस्कार मित्रांनो,
हो का?
ओम भगनी बुगे
ते करते आज.
केस घे, पप्पी घे,
भागोदरी
आ
पप्पी घे.
भस्मासे ओम भट स्वाहा.
याच्यामुळे येऊन हा म्हणतो तू बघ. कामाचं नाव तुम्ही ए तू तावडी सांडशील इसल्या त्याकडनं घेते
ए तिथं टाक नको, तिथं टाक नको.
नाही रे थांब मध्ये घालवलं
तोंडात.
हे आमची प्री पार्टी आहे.
नीट नीट हा मोठ्यानं. हा
रात्री रात्री झोपली ना तंबाखू आहे ना?
नको बाबा,
संपली ना.
संपली.
एक दिवस माझा पण दिवस येईल.
तुम्ही तुम्ही माझ्यावर असं ही प्राऊड प्राऊड फील करता ना,
कधी
जाय चाल
अभिमान वाटेल तुम्हाला माझा कधी तर.
जाय चाल.
तुला तुझ्यावर एवढे कोणाचे वाईट
नाही मी बी म्हणत जलने जलने
नाही सगळ्यांचा जीव आहे मग आपल्यावर.
कोणाचे एवढे.
वालो की दो.
तर <laughs>
मला घेतात मला घ्यावं वाटतंय.
असं चालतं शेतात मध्ये ह्यांना राहायला कुठं निवासस्थान नव्हतं म्हणून म्हणलं या आमच्या शेतात किती बी जागा आहे झोपा. मग त्यासोबत थोडं थोडासा भात केलता.
कसलं उपकार केले मी वरनं दिसते सगळे.
ला आज राहण्यासाठी सोय नव्हती रूमवर, त्यामुळे आम्ही त्यांना बोलवलं आणि थोडं भाताचं एक थोडंसं अन्नदान पण केलं.
अयो <laughs> ह्याच्यावर काय म्हणाला तुला
आणि इकडे या, तुम्हाला मी दावतो. अन्नदान केल्यानंतर एक झोपण्याची सुद्धा सोय आम्ही त्यांना केली आहे, तुम्ही येऊन बघू शकता.
तोंड सहारा सहारा दिलाय.
एक सहारा त्यांना दिलाय.
कसं
ही बघा पिल्या वर टांगड्या करून झोपलाय.
ए कुठं मारायला.
या इकडे या, दुसरा या लावतो.
बघा हे वैभव
हे हे वैभव गरड.
मी काय ओळखत असत
आणि हे बघा, ए नीट झोप. आणि आणि ही शिवराज बाणेगाव ओळखत असत.
स्वप्नीलचं प्रेम दाखवायची पद्धत. आज कपाळवर कर की, कपाळवर कर रे, कपाळवर कर.
आणि हे गोरेपान पाटील.
हम दिसत नाही. काय काय
भांडण
आणि हे आमचे लाडू, लाडू झोपी गेलेत, झोपी गेलेत.
झोपले झोपली झोपले झोपले जेन्युइन झोपले.
हे काय झोपू द्या. तर आम्ही असं ह्यांना आज इथं राहण्यासाठी एक आसरा दिला, जेवणासाठी <laughs> थोडं अन्नदान केलं.
कानाखाली
तर एक एक <laughs> तर एक पुण्य लागेल एक आम्हाला थोडं. आणि ह्यांची पण आम्ही ह्यांची पण आम्ही थोडी सेवा केली.
स्वप्नीलचा विषय लवकर निघतेल.
बरं आम्ही असे आशीर्वाद देतो तुझे
दावा यावं लागा.
ही मागापासून चालू आहे.
आठ वर्ष डिग्री होय आठ वर्ष डिग्री लवकर संपावी. दहा वर्ष
हा हीच आमची
ए वैभव लय क्लोज जाऊ नू पलीकडे तर.
हीच हीच आमची अंतरिम इच्छा आहे.
आणि तुम्ही पालत पडून काय करताय?
आठ वर्ष डिग्री, दहा वर्ष भूगर्भ भूगर्भ मस्ती ते भूगर्भ.
तिला का सरळ झालं स्वप्न, तुझी दहशत वेगळीच आहे बरं का.
हे ह्यांचा जरा विषय वेगळा आहे, ह्यांना तुम्ही जरा साईडला जाऊ बुवा. ही जरा वेगळ्या कॅटेगरीचे आहेत.
तू ये, तू
स्वप्नी
पालतू जपतो हे आपल्या लिंबाचा पाला,
ये.
हा.
तर हा खूप शेतीला उपयुक्त असतो. ह्याच्यापासून आपण एक मिनिट ऐकून घे,
शेतीचा विषय नाही पण ती पण ती शेतीचा प्रोडक्टच नाही.
मी शेतीबद्दल सांगणार आहे रे, प्रोडक्ट तुझा कसला का असणार ती
बर बोल हा पुढे.
तू कट करते.
ऐ तुझं नाव काय? इकडे बघ, डोळं उघडत आहे रे, उघडत उघडत. चप्पल बघ की, अरे चप्पल बघ की कुठली एकी एकी घालाले. अरे तोंडात पिळ दुसरीकडे पिळशील ती का जागा आहे का? हळूच उठलं लागा तिची झोपली. डचकून काय नाही करत.
उभे मारे.
सोलार नाही का म्हणलं तरी?
ए लावा तो बी काय बोलतो?
तीन लाखात तीन लाखात
हा नॅचरल लावते ते. आरजी प्रोडक्शन घेतलंय जे ऐकणार आहे त्याला असते टॅक्सला.
कुणाला दिलाय तुझ्या गावात आला?